आणि ज्यांच्या त्रासामुळे आम्ही सगळे बाजूला गेलो साहेबांपासून, पवार साहेबांपासून, पुन्हा 2024ला तो योग जयंत पाटील साहेबांमुळे पुनश्च निर्माण झाला. काय फाटे साहेब त्याला साक्षीदार आहे. त्यामुळं आज पुन्हा सोलापूर जिल्ह्याची इच्छा होती, या जिल्ह्यातल्या जनतेची इच्छा होती, म्हणून महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त खासदार आणि सगळ्यात जास्त आमदार कुठल्या जिल्ह्यात निवडून आले असतील तर ते एकमेव सोलापूर जिल्ह्यात आले. हे नानांनी बघितलं आहे आणि सगळ्यांबरोबर चांगले संबंध आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे, सहकाराचा अनुभव आहे नानांना आणि सगळ्या पक्षांशी व्यवस्थित संबंध, नानांचं बोलणं सगळ्यांबरोबर व्यवस्थित आहे. आणि मुख्य म्हणजे आपली जी विधानसभा इलेक्शन झाली, पवार साहेबांनी सांगितलं नाना तुम्हाला थांबायला लागते, आपल्याला अनिल दादांना तिकीट द्यायला लागते. काही वेळ वाकडं न करता लगेच थांबले. जेव्हा पुण्यात बसलो होतो, पक्षाचं अधिवेशन होतं, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही सगळे पवार साहेबांच्या घरी पुण्यात बसलो होतो. मी होतो, जयंत पाटील साहेब होते आणि साहेब होते. मग साहेबांनी विचारलं कोण जिल्हाध्यक्ष करायचं? मी 2-3 नावं दिली साहेबांना. पहिलं नाव नानांचं दिलं, अजून 1-2 नावं दिली. लगेच पवार साहेबांनी सांगितलं नाही, ते वसंत नानाचं करायचं आहे आपल्याला, चांगला माणूस आहे. साहेबांनी बारकाईने हेरलं होतं सगळ्या गोष्टी, जुन्या सगळ्या गोष्टींचं माहिती संकलित केली होती. आणि पक्ष खऱ्या अर्थाने वाढवायचा असेल तर नानांच्या नेतृत्वाखाली पुनर्बांधणी आपल्या पक्षाची या जिल्ह्यात पूर्वीचे दिवस पक्षाला आणायचे असतील तर ती फक्त नाना करू शकतील, म्हणून ती जबाबदारी नानांवरती या ठिकाणी दिली. आणि मला खात्री आहे की आता येत्या 2 तारखेला नानांनी आम्हाला सगळ्यांना आदेश दिला की 2 तारीख रिकामी ठेवा सगळ्या खासदार आमदारांनी पक्षाच्या, आजी माजी सगळे. त्या दिवशी सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची एक बैठक पंढरपूरला घेऊन सगळ्यांचं ऐकून घ्यायचंय आणि मग आपल्या सगळ्यांच्या निवडी करून त्या जाहीर करून कामाला लागायचं. कारण का आता जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकेचे इलेक्शन येईल, त्याच्या तयारीला सगळे कार्यकर्ते घेऊन सगळे तालुका अध्यक्ष असतील, सगळे फ्रंट असतील, जिल्हा बॉडी असतील, हे सगळं पूर्ण करून ऑगस्ट महिन्यात जिकडं तिकडं सगळे आपल्या जबाबदारी घेऊन कामाला लागलं पाहिजे. या दृष्टिकोनातून नानांनी आम्हाला सक्त ताकीद देऊन राखीव ठेवायला सांगितला दिवस आम्ही ठेवलेला आहे. त्या दिवशी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण या जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही सहकार्य लागेल ते करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. कासेगावच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या जिल्ह्याला द्राक्ष बागायत काय आणि बेदाणा निर्मिती कशी करावी याचा आदर्श कासेगावांनी घालून दिला. मला या ठिकाणी जमलेल्या सर्व बागायतदार मंडळींना विनंती करायची आहे, सांगलीला जावा, केंद्र शासनाच्या MSME डिपार्टमेंटने त्या ठिकाणी एक क्लस्टर उभे केले बेदाणा पॅकिंग, 17 कोटी रुपये दिलेले सबसिडी होती त्याला. तर तसं आपल्याला कासेगावला काय उभा करता येते या दृष्टिकोनातून तुम्ही एक अभ्यास दौरा करा, सगळ्यांनी जाऊन या. नुसतं बेदाणा उत्पादन करतोय, बरोबर, आता जग बदलत चाललंय आणि त्या जगाबरोबर आपण राहणं गरजेचं आहे. पॅकेजिंग असेल, त्याचं किपिंग क्वालिटी असेल, मग कोल्ड स्टोरेज असेल, सगळ्याच गोष्टी आपण कोल्ड स्टोरेजपर्यंत येऊन अडकलोय, बाकीचे व्यापारी येतात घेऊन जातात. तर आज ऑनलाईन प्लॅटफॉर्म एवढ्या मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेला आहे, तर इथं बसून तुम्ही जगभर माल विकू शकता, बेदाणा विकू शकता आणि योग्य किंमत मिळेल व्यापारी बाजूला सरकले तर. ते क्लस्टर बघून या, बघून आल्यानंतर प्रस्ताव तयार करा आणि दिल्लीतला पाठपुरावा काय करायचा आहे ती माझ्यावर जबाबदारी सोडा. मी तुमचा खासदार जरी नसलो तिथं बसून मी तुम्हाला जे जे काय लागतंय, ज्या ऑफिसला जायला लागतंय, मंत्र्याला भेटायला लागतंय, अधिकाऱ्याला भेटायला लागतंय, सगळं करू आपण. खरं आता बदललं पाहिजे. आता जुन्या पिढीने केलं, आता नवीन जी मुलं आलेली द्राक्ष बागायतीमध्ये तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्या. जिथं जिथं माझी गरज लागेल तिथं मी तुमच्या बरोबरीनं सगळ्या गोष्टी करायला. संस्कारी जिल्हा होता आपला. सहकार महर्षी यशवंतराव mohite patil साहेब असतील, परिचारक साहेब असतील, अनगरचे पाटील साहेब असतील, तिकडे गणपतराव आबा असतील, नामदेवराव जगताप असतील, तिकडे या सगळ्यांनी बांधला होता आपला जिल्हा, सहकाराच्या माध्यमातून उभा केला होता जिल्हा. आणि त्यांच्या पाश्चात नंतर मग मोठे दादा मालक आणि गणपतराव देशमुखांनी तो टिकवला होता. परंतु काही जणांना जरा शिंग फुटली आणि ते शिंग फुटल्यानंतर मग आपली अवस्था हतचकीच्या दिशेने गेली की आज अशी परिस्थिती झालेली की अजूनपर्यंत आपल्याला पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचा मिळत नाही, एवढी वाईट परिस्थिती कधी आली नव्हती. एकेकाळी आपला दबदबा होता. पुणे जिल्ह्याच्या खालोखाल निधी नाना साक्षीदार आहेत त्याला. नानांनी पप्पांबरोबर काम केले, मरणदादांबरोबर काम केले, आम्ही नानांबरोबर काम केले. झेडपी सदस्य आणि मी नाना एकत्र सभापती होतो पंचायत समिती. त्यांनी सगळ्या पिढ्या बघितल्या, 3 पिढ्या बघितलेल्या नाना. जो दबदबा होता आपल्या जिल्ह्याचा, अधिकारी टरकून असायचे, सरपंच गेला तरी डेप्युटी सीओ उठून उभा राहायचा, कारण काय दबदबा कार्यकर्त्याचा मान सन्मान त्यावेळेस दादांनी पालकमंत्र्यांनी असताना ठेवलेला. आज अशी परिस्थिती आहे की सरपंचाला केबिनच्या आत सुद्धा घेत नाही, बरोबर कॉन्ट्रॅक्टर जर तुमचे असेल तर ती डेप्युटी सीओ तुम्हाला झेडपीत आत घेतोय, ती बीडीओ आत घेतोय, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि हे चित्र बदलायचं म्हणून जनतेने निर्णय घेतला आणि मला खासदार केलं, तिकडे प्रणितीताईंना केलं, ओमराजेंना केलं आणि सगळ्यात जास्त आमदार म्हणजे इकडं सांगोल्याला बाबासाहेब देशमुखांना निवडून दिलं, उत्तमराव जानकरांना निवडून दिलं, अभिजित आबांना दिलं, नारायण पाटलांना दिलं आणि सोपल साहेबांना दिलं आणि इकडं खरेंना निवडून दिलं. थोडं कमी पडलो, की मंगळवेढा पंढरपूरच्या बाबतीत कमी पडलो आपण आणि शहरात एक आपल्याला उमेदवारी दिली होती, तिथं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेल्या उमेदवारी तिथं कमी पडलो. नानांनाच जिल्हाध्यक्षपदासाठी का निवडलं? कारण का तीन पिढ्यांचा संबंध आहे. आमच्या वर्षभर जसं तुम्ही या सोलापूर जिल्ह्यातले माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने मला निवडून दिले, प्रामुख्याने दोन गोष्टींचा मी पाठपुरावा करतोय. ती म्हणजे आपली किसान रेल्वे जी चालू होती ती पुन्हा चालू करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करतोय. अगदी अंतिम टप्प्यात आहे. आता फक्त आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या डाळिंब व्यापाऱ्यांची, द्राक्ष व्यापाऱ्यांची एक बैठक रेल्वेच्या अधिकाऱ्यांबरोबर घ्यायची. रेल्वेला फक्त हमी पाहिजे की तुम्ही माल रेल्वेच्या माध्यमातून नेणार, ते हमी एकदा दिल्यानंतर लगेच ते रेल्वे सुरू करतो म्हणतात. सांगोल्यापासून ती रेल्वे सुरू होणार, बिहारमधील दानापूरपर्यंत ती रेल्वे जाणार. त्यांनी नवीन पॅटर्न केला की निम्मी रेल्वे पॅसेंजर रेल्वे राहील आणि निम्मी हे सगळे आपले जे काही फळं तयार निर्माण होत आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्या ट्रान्सपोर्टिंगच्या दृष्टिकोनातून ती रेल्वे सुरू करणार आहे. मी आता माझं अधिवेशन 21 जुलैपासून 21 ऑगस्टपर्यंत आहे. ते संपल्या संपल्या व्यापारी आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांची बैठक असं लावण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि ती रेल्वे सुरू झाली की पुन्हा चांगले दिवस डाळिंबाच्या बागायतदारांना येतील, सगळ्या शेतकऱ्यांना येतील, हा माझा प्रयत्न असणार आहे. आणि अजून एक प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. नानासुद्धा दोन बैठकींना उपस्थित होते रेल्वेच्या. मोडनिंबला आपण टर्मिनल उभं करतो. आपल्या जिल्ह्याने सगळ्यात जास्त केळी एक्सपोर्ट म्हणजे जवळजवळ 14,000 कंटेनर गेल्या वर्षी केळी एक्सपोर्ट केली आपण. आणि महाराष्ट्राचा जर वाटा बघितला केळी एक्सपोर्टचा, त्याच्या 67% केळी एक्सपोर्ट फक्त सोलापूर जिल्ह्याने केलेली. आणि सगळं रस्त्यानं माल जातो, डाळिंबाचा सुद्धा रस्त्यानं जातो. ह्या सगळ्या जर एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून आपल्याला बदलायचं असेल तर त्याला रेल्वेच्या माध्यमातून स्वस्तात माल जाऊ शकतो. त्या दिवशी आम्ही एक तिथं अधिकाऱ्यांबरोबर बसून एक थोडक्यात आकडेवारी काढली तर जवळजवळ माल नेण्यामध्ये ट्रकनी जर कंटेनरने माल पाठवायचं म्हणलं तर 60-70 हजार रुपये जाते. ते जर रेल्वेने जायचं म्हणलं तर 45-40 हजार रुपयेमध्ये एक कंटेनर जातो. एवढी बचत होणार आहे, त्याचा फायदा कोणाला होणार आहे तर शेतकऱ्याला होणार आहे, त्याला मालाची दर मिळणार आहे आणि त्याचा फायदा होणार आहे. म्हणून माझा प्रयत्न चाललेला आहे की मोडनिंबला कार्गो टर्मिनल व्हावं. मोडनिंबच का निवडले आता हा प्रश्न पडला असेल सगळ्यांना. मोडनिंब हायवेला टच आहे आणि जिल्ह्याचं सेंटर होते, म्हणजे आपल्या जिल्ह्यातून नुसतं केळी, डाळिंब, द्राक्ष किंवा अजून काही साखर सुद्धा आहे, या गोष्टी सुद्धा जातील. आणि पलीकडं सोलापूरला सिमेंटच्या फॅक्टऱ्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर ते तो माल सुद्धा जाईल, कारण का सोलापूर रेल्वे स्टेशन बारकं पडायला लागलं आहे. त्यामुळं त्या अधिकारी म्हणून त्या इथून पुढं अशीच जर संख्या वाढत गेली तर पंढरपूरला माल धक्का आम्हाला ठेवता येणार नाही, प्रवाशांसाठीच अख्खं रेल्वे स्टेशन करायला लागेल. म्हणून या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण मोडनिंबला कार्गो टर्मिनल उभा करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करतो. मी आतापर्यंत 4 वेळा रेल्वे मंत्र्यांना भेटलो या विषयावरती, त्यांनीही सकारात्मकता दाखवली. रेल्वेचे जे सेंट्रल रेल्वेचे GM मुंबईत बसतील त्यांनीही होकार दिलेला आहे या गोष्टीला. तर काही तांत्रिक बाबी राहिलेल्या आहेत, त्या तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर त्याचं काम सुरू होईल आणि 1-1.5 वर्षाच्या आत हे कार्गो टर्मिनल उभं राहून जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असेल आणि त्याचा नक्कीच फायदा आपल्या जिल्ह्याला झाल्याशिवाय राहणार नाही. एक चांगला उपक्रम केलेला आहे की घरटी एक रोप आंब्याला द्यायचं, चांगला उपक्रम करताय आणि सायकली सुद्धा तुम्ही या ठिकाणी मुलींना द्यायला लागलेला आहे, हा सुद्धा एक चांगला उपक्रम आहे. अजून एक उपक्रम सांगतो तुम्हाला की केंद्र शासनाची स्कीम आहे की प्रत्येक घरावरती सोलर झालं पाहिजे आणि त्याची बचत फायदा हा सगळ्या घरांना होणार आहे. आणि मध्यंतरी आम्ही आढावा बैठक घेतली तर आपलं अजून 10% सुद्धा काम त्या क्षेत्रामध्ये झालेलं नाही. आता ग्रामपंचायतच्या बॉडीनं प्रत्येक घरावरती सोलर कसं होईल आणि त्याचा वीज आपल्याला प्रत्येक घरात कशी पोचवता येईल या दृष्टिकोनातून काम करावं. कुठं अडचण येत असेल तर नक्की सांगा, ते पाठपुरावा करून मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण मिळून काम करूया. असेच उपक्रम राबवत राहावा एवढी मी तुम्हाला विनंती करतो. अधिक वेळ घेत नाही. आता नानांच्या नेतृत्वाखाली आपल्याला या जिल्ह्यामध्ये पुन्हा काय म्हणतात घेतले नाव त्यांचं सुरुवातीला काय नानांनी आदेश द्यायचे आणि आम्ही कामं करायचे आमदार खासदारांनी. पक्षात आमदार खासदार नाही, अध्यक्ष महत्वाचा. कोणत्याही फ्रंटच्या अध्यक्षाने आम्हाला सांगितले हे काम करायचे, ती आमची जबाबदारी आहे, ती काम करायची. ते पळाले तर आम्ही निवडून येणार आहे. हा, आम्ही त्यांना आदेश देऊन चालणार नाही, त्यांनी सांगायचं आहे ही कामं झाली पाहिजे, तर ते समाधानी असतील तर आमचं चालणार आहे. त्यामुळं सगळ्याच फ्रंटच्या अध्यक्षांनी, सगळ्याच सेलच्या अध्यक्षांनी चिंता करू नका. तुम्ही जे जे काही जबाबदारी टाकचाल सगळ्या आमदार खासदारांवर, ती आमची जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून. पुन्हा एकदा नानांना शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि आपल्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भक्कम अशी राष्ट्रवादी पुन्हा एकदा या जिल्ह्यात निर्माण करायची, तीच ताकद निर्माण करायची. या दृष्टिकोनातून फक्त एक जाता जाता कासेगावकरांना एकच विनंती करतो की आता नानांना पूर्ण मोकळं सोडा. पुढच्या विधानसभेपर्यंत आपल्याला एक जबरदस्त ताकद या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची निर्माण करायचे, जिल्हा परिषदेत करायचे, नगरपालिकेत करायचे. त्यामुळं नाना जेवढं जास्तीत जास्त वेळ पक्षाला देतील तेवढा आकडा आपला वाढत जाणार आहे आणि आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आपली सगळी शक्ती नानांच्या मागे उभी करूया असं मी विनंती करतो. आणि तुम्ही नानांना सगळ्यांनी मोकळीक द्या, कासेगावमध्ये अडकून ठेवू नका एवढीच विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा.